Jaya tasty रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला शेपूची वेगळ्या पद्धतीने डाळ टाकून मुगाची भाजी करून दाखवणार आहे. शेपूची भाजी करण्यासाठी मी एक वाटी मुगाची डाळ भिजवून ठेवली होती एक तासभर. शेपूची भाजी करण्यासाठी मी पाच सहा हिरव्या मिरच्या आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या वाटून घेतल्या आहेत. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली आहे. कढईत मी फोडणीसाठी एक पळी तेल आणि एक चमचा मोहरी टाकून घेतली आहे. आता फोडणीमध्ये आपण एक चमचा जिरे टाकून घेऊ. आता फोडणी उडाली, आपण शेपूची भाजी टाकून घेऊ. आता ही भाजी मी अशी थोडी चांगली परतून घेतली. आता आपण ह्याच्यात डाळ टाकून घेऊ. आता एक वाटी मुगाची डाळ भिजवलेली ह्याच्यात टाकून घ्यायची आपण अशी. आता ह्याच्यात एक वाटी शेंगाचं कूट टाकायचं. हिरव्या मिरचीचं वाटण केलेलं टाकून घेऊ. आता आपण एक चमचा मीठ टाकून घेऊ. अर्धा चमचा हळद टाकून घेऊ. एक चमचा लाल तिखट टाकून घेऊ. आता आपण ही भाजी चांगली हलवून घेऊ. भाजीला थोडी वाफ येण्यासाठी आपण थोडा अर्धी वाटी पाणी सोडून घेऊ आणि ताट झाकून ठेवू. भाजीला आता छान वाफ आलेली भाजी ही मोकळी भाजी टिफिनसाठी, लहान मुलाच्या डब्यात जा देण्यासाठी चांगली होती ही भाजी. शेंगदाण्याचं कूट टाकूनही तुम्ही करू शकता, डाळ टाकूनही करू शकता, दोन्ही भाजी खायला खूप छान लागते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असली तर मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा. आता पुन्हा भेटू आपण पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत धन्यवाद.